नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभू मजार आपलं स्वागत शे. आपण आज परत एकदा भेटी राहणोत आणि परत एकदा मी आपला संगे अहिराणीमाच बोलसू. त्यांना कारण असे की अहिराणी भाषेवर म्हणून खूप जास्त प्रेम शे आणि तुम्हाला सगळं असणं ते शंभर टक्का होईच आपली आपली बोली भाषावर. लहानपणपासून अहिराणीच बोलत असल्यामुळे अहिराणी भाषावर चांगलं प्रेम शे. असो, पण आपलं हॉटेल hotel grand प्रभू ही सकाळी सात वाजेपासून चालू असते, रात्री साडेबारा वाजेपर्यंत सगळ्या प्रकारनं जेवण तुमले प्युअर व्हेज मजार जे काही भेटत होईल असे सगळ्या प्रकारनं जेवण तुमले सकाळी सात वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत भेटई. तेव्हा नाश्ता म्हणा, तेव्हा जेवण म्हणा, तेव्हा संध्याकाळनं जेवण म्हणा, या अशा सगळ्या गोष्टी तुमले व्यवस्थित भेटतील. जर तुम्ही या रस्त्याला येत असाल तर तुम्हाला चांदवडले काम होई, सटाणाले काम होई, मालेगावले काम होई, तुमनं धुळे, शिरपूर, सिंदखेडा, जळगाव इकडे कुठेही काम असो तर तुम्हाला रूट मजार शंभर टक्का आपलं हॉटेल लागणार शे. हे हॉटेल लागल्यानंतर तुम्ही एकदा शंभर टक्के यावा. आपला हॉटेलने खास वैशिष्ट्य तुमले सांगस. या रस्त्याला आल्यानंतर तुमले खूप सारे हॉटेल दिसतील, खूप ऑप्शन भेटतील, पण आपला हॉटेलनी खासियत तुमले सांगणार जर ठरा तर आपण व्यवस्थित स्वच्छता आणि काळजी घेतस. प्रत्येक गोष्ट ही साफसुथरी आणि स्वच्छच तुमले भेटई. आपल्याकडे स्वच्छ असे वॉशरूम शे आणि मोठं सुद्धा असे. तर तुम्ही जर तुमना फॅमिलीसोबत येत असाल तर फॅमिलीमधला प्रत्येक माणूसले, तुमनाकडे लहान मुलं असो किंवा म्हातारा माणूस असो, या प्रत्येक माणूस तुमना फॅमिलीमधला प्रत्येक माणूसनी काळजी घेईन. आपण वॉशरूम असो किंवा मग आपलं हॉटेल असो, हे सगळं बनाडेलशी. जर तुम्ही फॅमिलीमा कोणी हँडिकॅप जरी असही तरी काळजी करायला काम नाही. आपल्याकडे त्यांनासाठी तो प्रॉपर त्यांना टेबलपर्यंत आणि वॉशरूमपर्यंत जाई एवढी व्यवस्था आपण करेलशी. त्यांनामुळे न काही काळजी करता तुम्ही बिनधास्तपणे आपल्याकडे येऊ शकतस. आपल्याकडे म्हणजे आपला हक्कना माणूसले एकदा तुम्ही चान्स देऊ शकतस. जर तुमनं या रस्त्याले काही काम असही, सटाणा, देवळा, मालेगाव, धुळे, जळगाव, शिरपूर, सिंदखेडा सगळीकडे जर काम होई तर तुमले एकदा या हॉटेलले शंभर टक्के या रूटमध्ये तुमले हॉटेल लागई आणि एकदा आल्यानंतर शंभर टक्का तुम्ही इथे या आणि आपली सेवेने संधी माले द्या. सकाळी सात वाजेपासून नाश्ता चालू होस. नाश्ता मजार प्रत्येक प्रकारचा नाश्ता आपल्याकडे भेटस. त्यावर मिसळ जाय, उपवासना काही आयटम जायात, साऊथ इंडियनना काही आयटम जायात, बराच प्रकारना पराठासुद्धा भेटतस आपल्याकडे. अशा सगळ्या प्रकारना नाश्ता भेटस. त्यानंतर बारा वाजेपासून अकरा वाजेपासून दुपारनं जेवण चालू होस. जेवण मजार पण सगळ्या प्रकारनं जेवण तुमले भेटई प्युअर व्हेज. त्यावर पनीरना काही आयटम होणार, मिक्स व्हेजिटेबलना काही आयटम होणार, तंदूरमधून सुद्धा चांगला चांगला आयटम आपल्याकडे बनतस. चायनीज मजारसुद्धा चांगला चांगला आयटम आपल्याकडे बनतीत. हे सगळं तुमले रातले बारा वाजेपर्यंत पूर्ण व्यवस्थित, स्वच्छ आणि चविष्ट खावाले भेटी यांनी शंभर टक्का खात्री देस. जर तुम्ही नाशिकवरून येत असाल, म्हणजे नाशिककडून मुंबईकडून जर येत असाल तर मालेगावना अलीकडे आठ किलोमीटर आपलं हॉटेल तुमले लागई, hotel grand prabhu. आणि जर तुम्ही इंदोर, धुळे, जळगावकडून जर येत असाल तर मालेगावपासून आठ किलोमीटर पुढे नाशिक दिशाले आपलं हॉटेल तुमले लागई. तर मित्र सो, जर तुम्ही इकडे येत असाल आपलं हॉटेल जेवण करा आणि जेवण कसे वाटणं हे मला भेटीन शंभर टक्का सांगी जा. धन्यवाद.